नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे सेवा प्रतिष्ठान आयोजित शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान, जनसेवा डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त विद्यमाने सरसेनापती खंडेराव येसाजीराव दाभाडे यांच्या दोनशे पंच्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरण व्याख्यानमालेचे आयोजन दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर रोजी केले आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सरसेनापती दाभाडे राजघराणे मान्यवर यांच्या हस्ते समाधीपूजन समाधीस्थळ बनेश्वर मंदिर या ठिकाणी झाले. त्यानंतर आदर्श विद्यामंदिर या ठिकाणी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. सकाळच्या सत्रामध्ये हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांचे व्याख्यान झाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून यादवेंद्रजी खळदे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रकाश शेठ ओसवाल यांनी भूषविले. दुसऱ्या सत्रामध्ये डॉक्टर प्रमोद बोराडे यांचे मराठा साम्राज्य व सरसेनापती दाभाडे घराणे या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट श्रीराम कुबेर यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून सरसेनापती अंजलीराजे दाभाडे, वृषालीराजे दाभाडे, संध्याराजे दाभाडे, दिव्यालेखराजे दाभाडे, सत्यशीलराजे दाभाडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. वन्यजीव रक्षक निलेश गराडे तसेच भटकंती सह्याद्री प्रतिष्ठान यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे सेवा प्रतिष्ठान संस्थापक संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील, अध्यक्ष दीपक अरुण दाभाडे, कार्याध्यक्ष आनंद सोपान दाभाडे, सचिव ॲडव्होकेट विनय चंद्रकांत दाभाडे तसेच सर्व सदस्य, पदाधिकारी, सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचा सचिव ॲडव्होकेट विनय चंद्रकांत दाभाडे आपल्या या पुण्यस्मरण व्याख्यानमालेमध्ये आपलं स्वागत करतो. आज या पुण्यस्मरण व्याख्यानमालेनिमित्त सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान, शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान आणि जनसेवा डायग्नोस्टिक यांच्या माध्यमातून पुढच्या पिढीला इतिहासाची जाण व्हावी म्हणून सत्तावीस सप्टेंबर म्हणजेच खंडेराव दाभाडेंची दोनशे पंच्याण्णवी पुण्यतिथी याचे औचित्य साधून आपण या ठिकाणी आदर्श शाळेच्या हॉलमध्ये साडे अकरा पासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर अशा तीन दिवस आपण या सर्व व्याख्यानमाला आणि शस्त्र प्रदर्शनाचा घाट घातलेला आहे. शस्त्र प्रदर्शनातून अनेक दुर्मिळ शस्त्र शिवकालीन तसेच सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या काळातील शस्त्र आपल्याला बघायला मिळणार आहेत. दुर्मिळ शस्त्रांचा संग्रह आणि संचय आपण विद्यार्थ्यांना बघायला इथं खुला ठेवलेला आहे. माझी सर्व शिवप्रेमी नागरिकांना विनंती आहे की आपण संध्याकाळच्या सत्रात व्याख्यानमाला आणि दिवसभराच्या सत्रामध्ये या प्रदर्शनाचा, शस्त्राचा आपण नक्की लाभ घ्यावा. ही इतिहास ऐतिहासिक संधी चुकवू नये.
या सर्वजण या, अवघे अवघे या, इतिहासाचे साक्षीदार व्हा. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक अरुण दाभाडे, सरसेनापती सेवा उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. अ, खरं तर नवीन पिढीला इतिहासाची जाणीव व्हावा, नवीन पिढीला इतिहास कळावा आणि इतिहासाचं विस्मरण होऊ नये म्हणून सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान काम करतोय. आणि याचाच उद्देश म्हणून आम्ही ही तीन दिवसीय व्याख्यानमाला सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या दोनशे पंच्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेली आहे. तसेच व्याख्यानमालेमध्ये तीन दिवसामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी येणार आहेत. तसेच विविध व्याख्याते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच समाजात काम करणाऱ्या विविध संस्था संघटनांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करणार आहोत. तसेच रविवार दिनांक एकोणतीस तारखेला रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अ, रक्तदान शिबिराबरोबरच आपण बी पी आणि शुगरचं मो मोफत चेकअप या ठिकाणी करणार आहोत आणि विविध अ, मान्यवरांना मी आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की या शस्त्र प्रदर्शनाचा व या व्याख्यानमालेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा व आपला हा इतिहास नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला कळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.